नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात लहान टॉप 10 अभयारण्य. नंबर 10, नायगाव मयूर अभयारण्य. भारताचा राष्ट्रीय पक्षी असलेल्या मोरांसाठी प्रसिद्ध असलेले नायगाव अभयारण्य बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात आहे. अभयारण्याचे क्षेत्र हे डोंगर उताराचे आणि कमी पावसाचे क्षेत्र असल्याने डोंगरावरील झाडेझुडपे कुरट आहेत. येथे कुसळी, पवना, शेडा, मार्वेल यासारख्या गवतांच्या प्रमुख जाती असून करवंद, घाणेरीची झुडपं आणि सीताफळाची जाळी दिसून येते. या अभयारण्यात मोराबरोबरच तरस, लांडगा, कोल्हा, खोकड, रानमांजर, काळवीट, ससे यासारख्या वन्य प्राण्यांचे अस्तित्व जाणवते. येथे मोरांची संख्या खूप मोठी आहे, त्यामुळेच या अभयारण्याला मयूर अभयारण्य असे नाव देण्यात आले आहे. येथे 100हून अधिक प्रकारच्या पक्ष्यांची प्रजाती आढळते. शासनाने 8 डिसेंबर 1994ला हे क्षेत्र नायगाव मयूर अभयारण्य या नावाने संरक्षित केले. त्यावेळी त्याचे क्षेत्र 29.90 चौरस किलोमीटर होते. यात काही खाजगी वनक्षेत्र मिळून ते आता 50.60 चौरस किलोमीटर झाले आहे. नंबर 9, इसापूर अभयारण्य. इसापूर अभयारण्य वन्यजीव अभयारण्याची निर्मिती केंद्र सरकारच्या वनहक्क कायद्यानुसार 2014मध्ये करण्यात आलेली आहे. विदर्भाच्या सीमेवरील पैनगंगा नदीवर इसापूर येथे मोठे धरण असून पुसद तालुक्यातील आणि हिंगोली तालुक्यातील एकूण 37.803 चौरस किलोमीटरचे क्षेत्र मिळून पाण्याच्या भोवती जंगल पसरलेले आहे. यात बिबट्या, अस्वल, हरिण, नीलगाय, रानडुक्कर, रानकुत्रे, तरस, मोर व विविध प्रकारच्या पक्ष्यांचा अधिवास आहे. सुरुवातीला हे केवळ पक्षी अभयारण्य असणार होते, मात्र वन्यजीवांचा मोठ्या प्रमाणावर वावर असल्याने त्यांच्या रक्षणासाठी वन्यजीव अभयारण्याची निर्मिती करण्यात आली आहे. नंबर 8, येडशी रामलिंग घाट अभयारण्य. येडशी रामलिंग घाट अभयारण्य हे उस्मानाबाद जिल्ह्यात आहे. याची स्थापना 1997 साली झाली आहे आणि याचे क्षेत्रफळ 22.38 चौरस किलोमीटर आहे.
येथे रानमांजर, खोकड, सायाळ, तरस, काळवीट, कोल्हा, लांडगा, रानडुक्कर, लाल तोंडाची माकडे, ससे इत्यादी वन्यजीव प्राणी या अभयारण्यात पाहायला मिळतात. हे अभयारण्य पर्यटकांसाठी वर्षभर खुले असते. त्यामुळे निसर्गप्रेमी कधीही इथल्या निसर्ग सौंदर्याचा आनंद, वन्यजीवांचा मनसोक्त आनंद घेऊ शकतात. पक्षी निरीक्षणासाठी हे अभयारण्य विशेष उपयोगी ठरते. नंबर 7, कारंजा सोहळ अभयारण्य. कारंजा सोहळ अभयारण्य हे वाशिम जिल्ह्यातील सुमारे 18.321 चौरस किलोमीटरचे क्षेत्र असून हे छोटेसे अभयारण्य आहे. कारंजा सोहळ अभयारण्य हे मुख्यतः काळविटांसाठी प्रसिद्ध आहे. तसेच 2000 साली या अभयारण्याला माळरानास अभयारण्य म्हणून घोषित केले होते. या अभयारण्यात काळवीट, रानडुक्कर, कोल्हा, नीलगाय, रानमांजर यांचे अस्तित्व आहे. कारण अभयारण्याचा बहुतांश भाग गवताळ प्रदेश असून पर्यटकांना दूरवर नजर टाकून निसर्गाचा आनंद सहज घेता येईल. या अभयारण्यात प्राणी व्यतिरिक्त वृक्षसुद्धा आढळून येतात, जसे की पळस, बेहडा, काटसावर, मोहा, कळम, खैर इत्यादी वृक्ष प्रजाती आढळतात. तसेच अभयारण्यात जवळपास 145 प्रजातीचे पक्षी आपल्याला दिसून येतात. नंबर 6, न्यू बोर अभयारण्य. बोर अभयारण्य वर्धा जिल्ह्यापासून 40 किलोमीटर आणि नागपूरपासून 65 किलोमीटर अंतरावर आहे. बोर वन्यजीव या अभयारण्यामध्ये Bengal tiger, Indian panther, Indian bison, चितळ, सांबर, हरिण, मोर, माकड, अस्वल आणि रानडुक्कर यासारख्या प्रजातीचे प्राणी राहतात. या अभयारण्यात बौद्ध मंदिरे, शिवमंदिर, खडकी येथील हनुमान मंदिर आणि केळझर येथील गणेश मंदिर आहेत. या अभयारण्याचं क्षेत्रफळ 16.31 चौरस किलोमीटर एवढं आहे. नंबर 5, कर्नाळा पक्षी अभयारण्य. हे अभयारण्य रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात असून ते मुंबईपासून 62 किलोमीटर अंतरावर आहे. हे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य आहे. कर्नाळा येथे वेगवेगळ्या प्रकारांचे वृक्ष असून येथे एकूण 150 जातीचे पक्षी आढळतात. यात मोर, बुलबुल, दयाळ, भारद्वाज, तितर, गरुड, घार, पोपट, सुतार पक्षी, कोतवाल, बहिरी ससाना, शहाबाज इत्यादी जातीचे पक्षी आढळतात. पक्ष्यांव्यतिरिक्त भोकरे, रानमांजर, माकडे, ससे इत्यादी प्राणी आढळतात. मित्रांनो, या अभयारण्याचे क्षेत्रफळ 12.155 चौरस किलोमीटर एवढे आहे.
नंबर 4, सागरेश्वर अभयारण्य. सातवाहन काळातील 51 मंदिरांचा समूह असलेले ठिकाण म्हणजे कराडजवळील कृष्णा नदीचे खोरे. या खोऱ्यात 51 मंदिरांचे समूह असून सागरेश्वर हे शंकराचे मुख्य मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या जवळील आसपासच्या घाटाला सागरेश्वर अभयारण्य म्हणतात. या घाटामध्ये विविध प्राणी आणि पक्षी आढळतात. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने 1985मध्ये या अभयारण्याची स्थापना केली होती. येथे असलेल्या सागरेश्वर मंदिरामुळे या अभयारण्याला सागरेश्वर अभयारण्य हे नाव देण्यात आले असावे. सागरेश्वर अभयारण्याचे क्षेत्रफळ हे सुमारे 10.87 चौरस किलोमीटर एवढे आहे. हे अभयारण्य केडगाव, वळसा, पलूस या तालुक्यात पसरलेले आहे. हे अभयारण्य लहान असले तरीसुद्धा या ठिकाणी नैसर्गिक संपत्ती पाहायला मिळते. नंबर 3, मयुरेश्वर सुपे अभयारण्य. मयुरेश्वर वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात स्थित आहे. ते पुणे येथून 72 किलोमीटर आणि दौंड येथून 35 किलोमीटर अंतरावर आहे. या अभयारण्यात मोर, हरिण हे प्राणी पाहायला मिळतात. मयुरेश्वर अभयारण्यामध्ये बहुतांश बाभूळ, खैर, हिवर, सिसू, बोर, करवंद यासारख्या पानझडी वनस्पती आणि गवताळ प्रदेश आढळतो. मयुरेश्वर अभयारण्य त्यामध्ये आढळणारे वन्यजीव आणि पक्षी त्याचबरोबरच तिथल्या निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. चिंकारा पाहण्यासाठी हे उत्तम ठिकाण आहे. पर्यटन किंवा स्वतःच्या गाडीतून किंवा पायी चालत प्राणी पाहू शकता. मित्रांनो, याचे क्षेत्रफळ 5.145 चौरस किलोमीटर एवढे आहे. नंबर 2, लोणार अभयारण्य. लोणार अभयारण्य बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथील जगप्रसिद्ध सरोवरास अभयारण्याचा दर्जा देण्यात आलेला आहे. सुमारे 50,000 वर्षापूर्वी उल्कापात झाल्याने हे सरोवर निर्माण झाले आहे. यातील पाणी अतिशय खारट असून या पाण्यात निळे हिरवे शेवाळ असल्याने ते खाण्यासाठी रोहित पक्षी येथे नेहमीच दिसतात. शिवाय इतरही पक्षी, सस्तन प्राणी, विविध झाडे, फुलपाखरे येथे दिसतात. लोणारला केवळ वन्यजीव अभयारण्य म्हणून नाही तर संशोधनाच्या आणि विज्ञानाच्या दृष्टीनेही खूप महत्त्व आहे. सरोवराभोवतीची वनसंपदा आणि जैवविविधता संपन्न आहे. असंख्य जातीचे प्राणी, पक्षी आणि वनस्पती यांचे लोणार हे माहेरघर आहे. मित्रांनो, या अभयारण्याचे क्षेत्रफळ 3.831 चौरस किलोमीटर एवढे आहे.
नंबर 1, देऊळगाव रेहेकुरी अभयारण्य. रेहेकुरी अभयारण्य हे नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात असलेले अभयारण्य आहे. ते आकाराने अतिशय लहान आहे. महाराष्ट्र शासनाने रेहेकुरी परिसरातील 2.17 चौरस किलोमीटरचे क्षेत्र दिनांक 29 फेब्रुवारी 1980 रोजी देऊळगाव रेहेकुरी काळवीट अभयारण्य म्हणून घोषित केले आहे. हे अभयारण्य खास काळवीट हरणांच्या रक्षणासाठी घोषित केले गेले आहे. काळविटासोबतच चिंकाराही येथे आढळून येतो. खोकड तसेच लांडग्याचेही अस्तित्व आहे आणि पक्ष्यांपैकी मोर आणि शिखरा येथे आढळून येतात. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान टॉप 10 अभयारण्य. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमचे Writing Forever हे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.